नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे फुलांची शेती बघायला उदगीर हेर ह्या गावी. आणि आपण जर बघत असाल तर हे खूप सुंदर अशी गलांड्याची फुलं आलेली आहेत बघा. आणि हे पूर्णपणे एवढी सुंदर फुलं आहेत. खूप दिवस झाला हा प्लॉट चालू आहे. तर हा दिनकर केंद्रे सरांचा प्लॉट आहे. तर आपण केंद्रे सरांकडून जाणून घेऊया ह्या प्लॉटबद्दलची थोडी माहिती. रोज तोडले जातात, आज सकाळीच तोडलेली आहेत फुलं. आता आपण बघूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर हे खूप छान प्लॉट आहे फुलांचा. काय सांगाल, काय वापरता, कशा पद्धतीनं हे फुलाचा प्लॉट आहे, काय आहे, काय सांगचाल ह्याबद्दल तुम्ही?
सर, हे गलांड्याची फुलं आहेत आणि जूनमध्ये याची लागवड केलेली आहे.
हं?
लागवड करत असताना सेंद्रिय पद्धतीने या प्लॉटची लागवड केलेली आहे. Vivamartचे developer Kisan King, Kisan Growth.
हं.
सुरुवातीला फुलं झाडं लावत असताना डेव्हलपरचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर सात आठ दिवसानं Kisan King आणि Kisan Growth, Grow Max Sticker ह्याची फवारणी घेतल्यामुळं जास्तीत जास्त फुटवा निघालेला आहे आणि जास्त प्रमाणामध्ये फुलं लागलेली आहेत आणि जास्त काळसुद्धा ही फुलं टिकत आहेत आणि बाजारामध्ये मार्केटसुद्धा चांगल्या प्रकारचं मिळत आहे ह्या फुलाला.
हे बघा, बघू शकता की पानं कशी एकदम हिरवीगार आहेत, एकदम छान आहेत.
हां
आणि हे तोडलेली फुलं आहेत आणि ह्या नवीन कळी आता फुलाला निघालेल्या आहेत. अशा पद्धतीनं बघितलं तर एकच झाड आहे, त्याला एवढा मोठा फुटवा आहे आणि अशा पद्धतीनं फुलं येत आहेत. खूप सुंदर आहे प्लॉट सर. तुम्ही काय सांगताल शेतकरी मित्रांना बा इतर?
इतर शेतकरी मित्रांना माझं एकच सांगणं आहे, सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. तर Vivamartचे Kisan King Developer ग्रोथ याचा वापर करून आपली जमीन पण सुधारली पाहिजे आणि त्यातून उत्पादनसुद्धा जास्त मिळालं पाहिजे. उत्पादन खर्च कमी आणि उत्पन्न जास्त मिळवण्याची जर किमया असेल तर या Vivamartच्या प्रोडक्टमध्ये आहे. तरी सर्वांनी ह्या प्रोडक्टचा वापर करावा ही सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.